नमस्कार एज्युकेटर्स, कसा आहेस आपण? I think सर्व बेस्ट असेल. आता आपण आज पाहणार आहे का की आपल्याकडे जो नवीन पॅनल आला आहे, कोणता पॅनल आला आहे ते पण आपण पाहूया. आता बऱ्याच लोकांची डिमांड होती की तुमच्या ठिकाणी एक मॉडेल आला आहे Benchmark Sigma A I seven Pro, तो काय आहे, त्याचमध्ये डिफरंट काय आहे, तो कसा पॅनल आहे, त्याचमध्ये याचा पहिला पण आपल्याकडे होता Benchmark Sigma A I seven, but प्रोमध्ये असं काय आहे की भरपूर लोकांचा डिमांड आला आहे, ते आज आपण पाहूया. Let's start करूया. हा पॅनल जे आपल्याला दिसत आहेत हा आहे Benchmark Sigma A I seven Pro, ज्याचा आपल्याला इंतजार होता किंवा आपल्याला रिक्वायरमेंट होती. याचमध्ये डिफरंट काय आहे, आता याच याच पॅनलमध्ये आपल्याकडे वेगळा काय दिसणार आहे ते पण आपण पाहूया. जसं की आज आपण पाहूया की याचमध्ये जे आपण बेझल आहे ते आपण पाहू शकतो की व्हाईट कलरमध्ये आहे आणि बटन्स वगैरे सगळे बाहेरच आहे. म्हणजे दुसऱ्या पॅनलमध्ये कसं असतं की त्या आतमध्येच सेटिंग वगैरे असतं, बट याचमध्ये सर्व बटन्स बाहेर आहे आणि स्पीकर पण दिला आहे आणि हा स्पीकर बुफर स्पीकर आहे, नॉर्मल स्पीकर नाही. आणखी याचमध्ये जे आपण यू एस बी पोर्ट वगैरे आपण पाहू शकता, टच केबल वगैरे सगळे आपल्याला दिसत आहे. आता याचमध्ये थोडा डिफरंट फार काय झाला आहे, हा पण आठ जी बी रॅम, एकशे अठ्ठावीस जी बी रोम, Android फोर्टीनमध्ये आहे, ऑक्टा कोर प्रोसेसर आहे. आणखी याचमध्ये दुसरा इनबिल्ड काय आहे इथे आपण पाहू शकता, म्हणजे काय आपल्याला दिसत आहे कॅमेरा, याचमध्ये कॅमेरा इनबिल्ड आहे. आणखी काय आहे माईक, याचमध्ये माईक पण इनबिल्ड आहे. म्हणजे आपली जी होती की आपल्याला कॉन्फरन्ससाठी पाहिजे किंवा आपल्याला काही सर्च करायचं आहे गुगल असिस्टंट सारखा, ते पण आपण इझी करू शकतो. आणखी याचमध्ये आपल्याला भेटतं काय याच्यासोबत, जसं की आपण हा पॅनल ऑर्डर केला आणि आपल्याला काय काय रिक्वायरमेंट आहे, काय काय आपल्याला याच्यासोबत भेटतं ते आज आपण पाहूया. याच्यासोबत आपल्याला हा पूर्ण जे किट आहे, म्हणजे हा पॅनलचं जे पूर्ण किट आहे ते आपल्याला भेटतं. ते किटमध्ये काय काय असतं, याचा वॉल माउंट, आणखी इथे आपल्याला दिसत असेल हा लायसन्स, लायसन्स की आपल्याला दिसत असेल, हा लायसन्स आहे याचा, because की हा फुल्ली टेक्नॉलॉजी आहे. याचमध्ये बरंच असंच काही आहे जे याच्यासाठी आपल्याला लायसन्स रिक्वायरमेंट असतं, ते आपण प्रोव्हाइड करतो. त्यानंतर याच्यासोबत आपल्याला त्याच्या H D M I cable, touch cable आणि रिमोट, रिमोट अँड रिमोट आणि बाकी जे अदर्स टू स्टायलिश असं असं आपल्याला टू स्टायलिश भेटतात आपल्याला. म्हणजे याचमध्ये जे आहे आपल्याला सगळं याच्यासोबत आपल्याला भेटतं, आपल्याला काही एक्स्ट्रा घ्यायची गरज पडत नाही. आणखी इथे आपल्याला दिसत एन एफ सी कार्ड, आता एन एफ सी पण आहे याचमध्ये, म्हणजे जे स्कूल आहे, कॉलेजेस आहे, युनिव्हर्सिटीज आहे किंवा मोठे मोठे क्लासेस आहे, तिथे एन एफ सी कार्ड गरजेचं असतं, because की वेगळे वेगळे कंटेंट्स वगैरे असतात, वेगळे वेगळे लेक्चर्स असतात, टीचर सिलेबस वगैरे असतात, त्याच्यासाठी पण आपण लॉग इन घेऊन ते आपण यूज करू शकता. आता इथे आपल्याला एन्व्हायरमेंट जे दिसत असेल ते वेगळंच दिसत असेल, म्हणजे आपल्याला झूम, जी मीट सगळं इथे आहे, म्हणजे आपण एकाच प्लॅटफॉर्मवर सगळं करू शकतो. आणखी इथे आपण पाहूया की डिफरंट काय दिसतं आपल्याला यामध्ये. इथे आपल्याला जे काय आहे प्ले स्टोअर आहे, कॅमेरा, कॅमेरा पण आपण पाहू शकता. बघा जसं की आपण इथे पाहतात कॅमेरा पण आहे की म्हणजे आपण काय शिकवत आहे, काय आपल्याला कॉन्फरन्सिंग वगैरे मीटिंग वगैरे करायची आहे ते पण आपण घेऊ शकतो इझिली. आणखी जे काय ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं म्हणजे हा ऑक्टाकोर प्रोसेसरमध्ये आहे, जेवढे मोठे ॲप्लिकेशन वगैरे असेल ते आपण यामध्ये इन्स्टॉल इझी करू शकतो. आणखी यामध्ये डिफरंट काय भेटतं आपल्याला ब्राईट नोट, म्हणजे जसं आपल्याला दुसऱ्यामध्ये दुसऱ्या पॅनलमध्ये आपल्याला नोट प्रो वगैरे भेटतात, तसंच याचमध्ये पण आपल्याला Android फोर्टीनचा नोट भेटतं सिग्मा ए आयचा. आणखी याचमध्ये डिफरंट काय, याचमध्ये आपल्याला दोन नोट भेटतं, म्हणजे एक ए आयचा वेगळा आणि हा Android फोर्टीनचा वेगळा. ते इथे आपण जे काय आहे तसंच प्रमाणे आपल्याला डिफरंट थीम्स वगैरे पाहिजे, बॅकग्राऊंड वगैरे पाहिजे, ते आपण आपल्या हिशोबाने चेंज करू शकता. म्हणजे यामध्ये काही लिमिट नाही आहे, आपण डिफरंट यूज करू शकता. बघा आणखी पेजेस ॲड इन करण्यासाठी आपल्याला भेटतं. त्यानंतर रायटिंग वगैरेसाठी टूल्स वगैरे आहे, आपल्याला जे काय टूल्स वगैरे पाहिजे, टेबल वगैरे पाहिजे किंवा इमेजेस पाहिजे इन्सर्ट करण्यासाठी, लायब्ररी वगैरे सगळं टूल्स जे आपण पहिला पॅनल्समध्ये आपण बघितलं सिग्माचा, ते सगळं यामध्ये आहे. आणखी जे महत्त्वाचं आहे फाईल मॅनेजर्स वगैरे आपल्याला भेटतं, ब्राउझर पण आपल्याला गुगलचा ब्राउझर पण भेटून जातं यामध्येच. आणखी वेगळा काय यामध्ये डिफरंट, आता आपण बघा हा आपला ए आयचा, आता आपण इथे दिसत असेल आपल्याला हा आहे जिनी, याला आपण गुगल असिस्टंट म्हणतात. म्हणजे आपल्याला काही करायची गरज नाही, इथे आपण क्लिक केला की आपल्याला हा पूर्ण रेडी करून देतो. म्हणजे काय, आपल्याला क्विज जनरेट करायचा आहे किंवा आपल्याला कोणताही जनरेट लेसन प्लान क्रिएट करायचा आहे, A I on P D F create करायचा आहे, इमेज सर्च करायचा आहे, व्हिडिओ सर्च करायचा आहे, ए I search करायचा आहे. म्हणजे हा असा टूल्स आहे की आपल्याला कुठे काही सर्च करायची गरज नाही, फक्त तिथे आपण कोणताही टॉपिक टाकायचा आणि तो स्वतः आपल्याला पूर्ण रेडी करून देणार. आपण यांना जिनी पण म्हणतात. हा आहे गुगल असिस्टंट, आपण यूज करू शकता असा. आणखी याचमध्ये दिसत असेल आपल्याला, आणखी इथे आपल्याला जे टूल्स वगैरे दिसत आहेत ते वेगळंच दिसत असेल आपल्याला. इथे पण आपल्याला भरपूर बघा मिलियन्स ऑफ कलर्स आहे, जसं आपण इथे आपला जसा पाहिजे आपण ते प्रिपेअर करू शकतो बघा. आणि रायटिंगसाठी पण आपण इझिली स्मूथनेस आपण पाहू शकता. क्लिअर करण्यासाठी आपण डायरेक्टली रफ करू शकतो. इथे जे आपल्याला दिसत आहे वेगळे वेगळे टूल्स आहे, screen recorder, take notes, old news. आता इथे आपल्याला बुक्स वगैरे हा महत्त्वाचा आहे की भरपूर लोकांचा रिक्वायरमेंट असं आपल्याला कंटेंट वगैरे भेटणार का? हो बरोबर. याचमध्ये आपल्याला N C R T, Maharashtra, Karnataka, Assam जे काय आहे ते सगळं कंटेंट याचमध्ये आपल्याला भेटून जातं. म्हणजे काय की आपल्याला कोणताही कुठे शोधायची गरज नाही की आपल्याकडे कंटेंट आहे किंवा आपल्याला मुला काय शिकवायचं आहे ते आपल्याला भेटणार की नाही. जे काही बोर्ड असेल महा पूर्ण भारतामध्ये कुठे पण आपण असू, कोणत्याही बोर्डमध्ये असू, त्याशी पूर्ण आपल्याला बुक्स वगैरे भेटून जातात. आता इथे क्लाउड सर्च पण आहे, जसं आपल्याला काय सर्च करायचं आहे तर इमेज, टेक्स्ट, व्हिडिओ जे काय पाहिजे आपल्याला आपण डायरेक्टली इथे सर्च करू शकतो. त्यानंतर याचमध्ये आणखी पण आहे, जसं ए I draw tools दिला आहे. ए I draw tools आपण जर आपल्याला काही सर्च करायचं आहे ते आपण स्वतः पण पाहू शकतो. त्यानंतर सर्कल टू सर्च आहे, मॅथ रिकॉग्निशन पण आहे, जसं काय आपल्याला काही क्वेश्चन्स वगैरे सॉल्व्ह करायचं आहे त्याचा आपण प्रॉपरली सर्च करू शकतो. Then त्यानंतर आहे केमिकल इक्वेशन्स आहे, ते पण आपण इझी करू शकतो. आणखी याचमध्ये जे काय आहे त्याचं जे फुल फीचर्स आहे त्याच्या व्हिडिओ मी बनवणार आणि त्याचमध्ये पूर्ण आपण एक्सप्लेन करणार की याचमध्ये डिफरंट फीचर्स कसा कसा आहे, कसं आपण ते टूल्स वगैरे यूज करू शकतात ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघणार. हा व्हिडिओ आहे की आपण ओव्हरव्ह्यूसाठी आपण बघितलं की जो नवीन पॅनल आला आहे Sigma A I seven Proचा, जो महाराष्ट्रामध्ये, तो अख्खा भारतामध्ये तो कसा आहे. याचमध्ये आणखी आपल्याला काय भेटतं, आणखी ॲक्टिव्हिटी लर्निंग पण आहे. जर आपल्याला काय यूज करायचं आहे ते आपण ॲक्टिव्हिटी करायचं आहे ते आपण लर्निंग ॲक्टिव्हिटीज पण यूज करू शकतो. थ्री डी लायब्ररीज आहे, जसं की आपण इथे क्लिक करणार, थ्री डीमध्ये आपल्याला काय इमेज पाहिजे किंवा आपण काय पाहिजे ते आपण इथे पाहू शकता. सगळं थ्री डीमध्ये आहे. स्ट्रक्चर्स आहे, आता हा डिवायडेड पण आहे, ह्युमन ॲटोनॉमी, सेल बायोलॉजी, त्यानंतर मॅथमॅटिक्स आहे, लँडस्केप आहे, ते आपण प्रॉपरली पाहू शकतो. म्हणजे हे सगळं याचमध्ये इनबिल्डच आहे. आणखी जर आपल्याला काय दुसरा सर्च करायचं, डॉक्युमेंट शेअर करायचं आहे, त्याचमध्ये आपण मोबाईलमधून पण आपण शेअर करू शकतो, लॅपटॉप कनेक्ट करू शकतो. आणखी ते बघा लाईव्ह क्यूज आहे, जर आपल्याला क्विज वगैरे करायचं तर आपण ऑनलाईन पण क्विज करू शकतो, ऑफलाईन पण क्विज करू शकतो, किंवा आपल्याला लाईव्ह क्लास घ्यायचा आहे, हा बेनिफिट आपल्याला याचमध्ये भेटून जातं की आपल्याला लाईव्ह जर क्लास घ्यायचा असेल, कॅमेरा इनबिल्ड आहे, माईक पण इनबिल्ड आहे, तर आपण इझी सोबतमध्ये आपण झूम किंवा जी मीटवर कनेक्ट करून आपण इझिली लाईव्ह पण क्लास घेऊ शकता. बघा जसा की हा आपल्याला दिसतं, त्यानंतर हा स्कॅन केल्यानंतर आपण इझी कनेक्ट होऊन जातात जी जीमीट किंवा झूमवर. त्यानंतर आहे शेअरचा ऑप्शन आहे. जर आपल्याला काय शेअर करायचं आहे की आपण स्क्रीन ऑनलाईन झूम वगैरे काही घेत आहे, त्याचमध्ये आपल्याला काय शेअर करायचं आहे ते आपण डायरेक्टली स्क्रीन शेअर करू शकता. आणखी याचमध्ये असंच बरंच काही आहे की आपण पी पी टीज क्रिएट करायचं आहे, पी डी एफ क्रिएट करायचं आहे, ते आपल्याला काही करायची गरज नाही, तो स्वतः आपल्याला पूर्णपणे रेडी करून देणार. म्हणजे हा जी आहे एक प्रॉपर आपली जी रिक्वायरमेंट आहे, इथे बघा three D simulations, lab simulation, three D library, lab simulation, screen cast पण आहे, स्क्रीन पण आपण शेअर करू शकता इझी, ॲक्टिव्ह लर्निंग आहे, ओ एस सेटिंग्स आपण पाहू शकतो. त्यानंतर गॅलरी, फाईल मॅनेजर्स वगैरे ॲपमध्ये आपण स्वतः पाहू शकतो की जे काय आपण ठेवले आहे ते पण पाहू शकतो. ॲड करायचं तर आपण करू शकतो. याचमध्ये आपल्याला क्लासरूम I D पण दिसत आहे, म्हणजे कनेक्टिव्हिटी आहे, वायफायचं कनेक्शन आपण करू शकतो, लॅनचं कनेक्ट करू शकतो, एन एफ सी कार्ड वगैरे आहे, कॅमेरा इनबिल्ट आहे, म्हणजे एवढं दिलं आहे याचमध्ये की आपण आपली जी प्रोडक्टिव्हिटी आहे ते भरपूर वाढवू शकता. जर याचा आपल्याला डेमो वगैरे घ्यायचा असेल तर आपण कुठे येऊ शकता, महाराष्ट्रामध्ये आहे तर इथे येऊ शकता, पुण्यातमध्येला, किंवा आपल्या भारतामध्ये कुठे पण आहे, आपली ब्रांच सर्व ठिकाणी आहे, आपले नियरेस्ट ब्रांचवर जाऊन आपण याचा डेमो घेऊ शकता स्वतः पण. आणखी जर ऑनलाईन बुक करायचं असेल तर खालती दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण स्वतः पण डेमो बुक करू शकता आणि इन्क्वायरीसाठी आपण कॉल करू शकता. जर काही क्वेरीज असेल, काही डाऊट असेल तर खालती दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि हा पॅनल रिक्वायरमेंट आहे किंवा कोणताही सेटअप रिक्वायरमेंट आहे, studio setup, podcast, YouTube setup, तर आपण कुठे येऊ शकता, आपल्या स्मार्ट इन्फोविजनची वेबसाईट आहे तिथे पण आपण जाऊन सर्च करू शकता किंवा आपले नियरेस्ट ब्रांचवर येऊन आपण स्वतः आपले फिजिकली जे डाऊट्स आहे ते आपण क्लिअर करू शकता. तर असंच व्हिडिओमध्ये आपण नेक्स्ट भेटूया, असंच इन्फॉर्मेशन घेऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. I think हा व्हिडिओ तुम्हाला चांगली वाटली असेल, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असंच इन्फॉर्मेशन घेऊन आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. आता हा ओव्हरव्ह्यू होता नॉर्मली, आणखी याचे जे फुल फीचर्स आहेत त्याचे व्हिडिओ आपण नंतर बघणार. Thank you for watching. Jai Hind, Jai Maharashtra.